अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी, बुधवार आहे आणि बुधवारी एकादशी आलेली आहे. आत्ता सध्या तुम्ही जर बघितला तर इतकी लोकं पायी दिंडीला आषाढी एकादशीला पंढरपूरला जातात, कारण विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घ्यायला. ज्या घरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची, भगवान श्री हरी श्री विष्णूंची तुळशीची पूजा केली जाते त्या घरात कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडत नाही. एकादशीला आपण जास्तीत जास्त तुळशीची, भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा करायची आहे आणि ही सेवा केल्यामुळे आपल्या घरातली कर्ज फिटतील, कर्ज झाले असतील तर कर्ज दूर होईल, पैसा येईल, मुलांचं शिक्षण, घरात वाद, पत्नी पत्नी पती पत्नीमध्ये वाद असतील तर हे सगळे निघून जातील. आणि हे आषाढी एकादशीला आपल्याला काही छोटे छोटे उपाय करायचे. हे जे मी उपाय सांगते हे तुम्ही अगदी मनापासून करा. कसं आहे, दे हरी पलंगावरी नाही, आपण कुठलेही उपाय करत असताना आपल्याला कष्ट मेहनत करावीच लागणार आहे. कष्ट आणि मेहनत केल्याशिवाय कुठली गोष्ट, बघा आपल्याला सगळं जेवायचं आहे म्हटलं तर आपल्याला भाकरी बनवावीच लागेल, भाजी बनवावी लागेल, भात बनवावी. तुम्ही जेवणार आहे, भूक लागले, पण तुम्ही जेवणच बनवला नाही तर तुम्हाला खाता कसं येणार. तसंच तुम्ही पैसा कर्ज फेडण्यासाठी कष्ट केले पाहिजेत, पैसा मिळवला पाहिजे आणि आलेला पैसा टिकला पाहिजे आणि कर्ज फिटून आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती झाली पाहिजे. ह्या सगळ्या, आणि ज्याच्या घरामध्ये कर्ज नाही, पैसा भरपूर आहे, त्याच्या घरामध्ये वादविवाद होत नाहीत, मुलांची शिक्षण व्यवस्थित होतात, घरातलं सगळं सुरळीत चाललेलं असतं. म्हणून आषाढी एकादशी दिवशी जास्तीत जास्त माता लक्ष्मीची, विष्णूंची, विठ्ठल रुक्मिणीची, तुळशीची पूजा करायची. सगळ्यात पहिल्यांदा समजा तुमच्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद असतील, कर्ज असेल, शारीरिक, मानसिक, आर्थिक जे काय त्रास असतील ते सगळे या दिवशी आपण उपाय केल्यामुळं निघून जाणार आहेत. माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत जा, कारण एखादा पॉईंट चुकून शेवटी सांगितला जातो आणि हा पॉईंट तुम्ही न करता उपाय केले तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि हे जे मी उपाय, सेवा, तोडगे सांगते हे ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रा केंद्रानुसार आहे. त्यामुळं निश्चित तुम्ही हे उपाय करत राहा, उपाय मनापासून करा, त्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार. बघा, आपण एकादशी दिवशी, आषाढी एकादशी सतरा जुलैला बुधवारी आहे, ह्या दिवशी भगवान श्रीहरी श्री विष्णूंना अभिषेक घालायचा आहे. समजा तुमच्याकडे भगवान श्रीहरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसा. बाळकृष्ण भगवानचा तर मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच असते. ती भगवान श्रीहरी बाळकृष्णांची मूर्ती किंवा विठ्ठल रुक्मिणीची तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्ही ताम्हणमध्ये घ्यायची. त्या मूर्तीला स्वच्छ गरम पाण्याने तुम्ही आंघोळ घालायची. त्यानंतर ती मूर्ती पाणी ओतून त्या ताम्हणमधलं परत ती मूर्ती त्या ताम्हणमध्ये ठेवायची आणि कोरं दूध न तापवलेलं कच्चं दूध, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि दोन काळ्या केशर टाकायची आणि त्यानं तुम्ही अभिषेक करायचा. हा अभिषेक करताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर तुम्ही ही मूर्ती परत पाण्याने धुवून स्वच्छ पुसून तुम्ही तुमच्या देवघरात ठेवायची. सगळ्यात पहिला त्या दिवशी आषाढी एकादशी दिवशी तुमच्या घरातली सगळी जळमटं म्हणा, काय कचरा वगैरे, ज्या नको असणाऱ्या गोष्टी, फुटलेले वस्तू वगैरे सगळं काढून टाकायचं आहे. आंघोळ करायची आहे, हुंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा, हुंबऱ्याला हळदीचं लिंपण करायचं, कारण बाहेरची नकारात्मकता आपल्या घरामध्ये येत नाही. कारण हुंबऱ्यावरती हळदीचं लिंपण केल्यामुळं बाहेरची नकारात्मकता बाहेर निघून जाते आणि त्याच पद्धतीनं माता लक्ष्मीसुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती समाधान येतं, लक्ष्मी प्राप्ती होते. तर हे केशर दूध आणि हळदीचं अभिषेक घालायचा. त्यानंतर बघा गायत्री मंत्र मंत्राचा जप जास्तीत जास्त करायचा. <clears throat> त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जायचं. त्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात ज्या वेळेला तुम्ही जाता किंवा तुमच्या गावामध्ये विष्णूंचं मंदिर असेल, बालाजींचं मंदिर असेल तर तिथेही जा. पांढरी मिठाई घ्या, पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. ह्या नैवेद्य दाखवत असताना एक तुळशीचं पान त्या नैवेद्यावर ठेवायचं. तुळस या दिवशी बिलकुल तोडायची नाही. तुळशीचं पान त्या झाडाखाली पडलेलं असेल तर ठीक, आदल्या दिवशीच तुम्ही तुळशी काढून ठेवू शकता. ह्यामुळं काय होतं, माता लक्ष्मी म्हणजे तुळस आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे. त्यामुळं तुळशीचं पान टाकून जर तुम्ही नैवेद्य टाक दाखवला तर तो लवकर ते प्राशन करतात किंवा ते ग्रहण करतात आणि त्याचं तुम्हाला फळ मिळतं किंवा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर बघा अडलेली कामे समजा काम अडलेलं आहे, कामात अडचण येते, काम होणार आहे पण थोडक्यात ते काम तुमचं होत नाही आहे, होत आलेलं काम आहे पण काही कारणास्तव अगदी तोंडावर काम आलं आणि ते काम तुमचं राहिलेलं आहे. तर आषाढी एका दिवशी तुम्ही एक नारळ आणि पाच पेढे विष्णूंच्या मंदिरात किंवा विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जाऊन अर्पण करायचे आणि तिथे तुम्ही एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणायचा किंवा श्री विष्णूंचं ओम श्री विष्णुवे नमः, ओम श्री विष्णुवे नमः म्हणा किंवा विठ्ठल विठ्ठल विठ्ठलचं म्हटला तरी चालेल. त्यानंतर आषाढी एकादशी दिवशी तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करा, पिवळ्या नैवेद्य विष्णू भगवानला दाखवा, विठ्ठल रुक्मिणीला दाखवा, माता तुळशीला दाखवा, माता लक्ष्मीला दाखवा. पिवळं धान्य दान करा गरिबांना, केळी, मुगाची डाळ, हरभरे डाळ, गूळ अशा ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही गरिबांना दान करा. पिवळी मिठाई, कारण ज्या गरजू व्यक्ती आहेत त्यांनाच तुम्ही ह्या वस्तू दान करायच्या, कारण तुम्ही दान केलेल्या गोष्टीचं मोल त्यांना झालं पाहिजे. त्यानंतर बघा, पिंपळाच्या झाडाला या दिवशी तुमच्या घरात सतत वाद आहेत, पितृंचा दोष आहे, तुमच्या घरामध्ये सतत भांडणं आहेत, आलेला पैसा टिकत नाही, मुलांच्या शिक्षणात अडचणी आहेत, काही ना काही अडचणी असतील तर या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वास असतो, पितृंचा वास असतो. त्यामुळे या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची. पिंपळाच्या झाडाची पूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा एक तांब्या पाणी, तांब्याचाच तांब्या घ्या, तांब्याचा तांब्या नसेल तर स्टीलचा चालेल, पण शक्यतो तांब्याचा तांब्या घ्या. पाणी घरातून भरून घेऊन जा, त्या झाडाला पाणी घालायचं. त्यानंतर हळदी कुंकू, अगरबत्ती, अक्षदा व्हायच्या. तिथे तुम्ही थोडंसं पिवळी मिठाईचा नैवेद्य न्यायचा, तो नैवेद्य दाखवायचा आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. हा जो दिवा आहे तो तुम्ही कणकेचा बनवून घ्यायचा आणि ह्या दिव्यामध्ये तुम्ही वात, शुद्ध गाईचं तूप, थोडीशी हळद चिमूटभर आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे. त्यामुळं काय होतं, तुमच्या पितृंचा आशीर्वाद मिळतो, तसाच भगवान श्री विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. आणि ती कणकेचा दिवा जो आहे तो नंतर मुंग्या किडे खातात, त्यामधून सुद्धा तुम्हाला आशीर्वाद मिळतो. रोज तुळशीची ज्या घरामध्ये पूजा केली जाते, ज्या घरामध्ये तुळस लावली जाते, तुळशीची निगा राखली जाते, त्या घरात कशाचीच कमी पडत नाही. त्या घरात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. ज्या घरामध्ये ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस असते, तुळशीची पूजा, रोज पाणी घालणं, हळदी कुंकू घालणं, त्या घरामध्ये माता लक्ष्मी विष्णू ह्या दोन्हींचा वास असतो. तर हे छोटे छोटे उपाय आहेत, हे तुम्ही आषाढी एकादशीला करायचे. त्यानंतर आषाढी एकादशी दिवशी सकाळी तुम्ही तुळशीला हळदी कुंकू घालायचं, कारण त्या दिवशी तुळशीचा उपवास असतो, त्यामुळे तुम्ही पाणी घालायचं नाही, हळदी कुंकू अर्पण करायचं आणि सकाळी तुम्ही अगरबत्ती लावायची आणि संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. हा तुपाचा दिवा लावत असताना तुम्ही त्या दिव्याखाली तांदळाचं आसन ठेवायचं. दिव्यामध्ये दोन वेलची, दोन लवंग, चिमूटभर हळद आणि शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा. ह्यामुळं सुद्धा तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी पैशाचा पाऊस पडेल. भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा तुम्हाला होईल. जास्तीत जास्त आषाढी एकादशी दिवशी ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणा. जास्तीत जास्त तुम्ही दान करा, सेवा करा भगवान श्री हरी विष्णूंची, माता लक्ष्मीची, विठ्ठल रुक्मिणीची. कारण आज बघता तुम्ही किती वारकरी आज <coughs> लाखोनं वारकरी, म्हणजे संख्या मोजता येणार नाही इतके वारकरी गावोगावातून वार वारीसाठी पंढरपूरला एकादशी दिवशी चाललेत. म्हणजे किती महात्म्य त्या भगवान श्रीहरी श्री विष्णू विठ्ठलाचं आहे. आणि ह्यांची सेवा आपण जर केली तर आपल्या घरातली भांडणं बंद होतील, लक्ष्मी प्राप्ती होईल, मुलांच्या शिक्षणात अडचणी येतात त्या दूर होतील, मुलांची प्रगती होईल, मुलांची लग्न असू द्यात, मुलांचं शिक्षण असू दे, मुलांच्या एक्झाम असू दे, मुलांचे प्रमोशन असू दे, नवऱ्याचा व्यवसाय, म्हणजे घरातली कुठलीही कठीणातली कठीण अडचण असू दे किंवा साधी अडचण असू दे, हे शंभर टक्के तुमचं दूर होणार. हा उपाय तुम्ही करायला सुरू करा आणि ह्या दिवशी कराच, अगदी मी प्रामाणिक सांगते. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला त्याचं फळ स्वामी समर्थ महाराज, भगवान श्री हरी विष्णू नक्कीच देतील. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा, मैत्रिणींना, मी शेजारी, नातेवाईक, संबंधित सगळ्यांना शेअर करा. कारण कोणाच्या नाही कोणाच्या घरामध्ये भांडणं असतील तर ती दूर होतील, पैशाची अडचण असेल दूर होईल, कर्ज असेल तर ह्या सेवेने फिटून जाईल. हे तुम्ही करा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की म्हणजे नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.